Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटत चालला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये या मागणीला घेऊन ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी प्राणांतिक उपोषण सुरू केलंय. तर दुसरीकडे कोणत्याही परिस्थितीत मी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळवून देणार असं मराठा आरक्षणासाठी झगडणारे मनोज जरांगे पाटील म्हणतायत. आज मनोज जरांगे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि ओबीसी नेत्यांचा त्याला होणारा विरोध यावर भाष्य केले. त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर देखील सडकून टीका केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सरकारवर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला आहे. अटल सेतूवर असलेल्या रस्त्यांची दुरावस्था झाली असा थेट आरोप नाना पटोले यांनी केला आहे. रस्त्यावर पडलेल्या भेगा दाखवत सरकारला प्रश्न विचारला आहे. योगायोगाने पीएमने या रस्त्याचे उद्घाटन केले आहे अशी खोचक टीका नाना पटोले यांनी केली आहे. कल्याण रस्त्यावर पिसवली गावाजवळ रस्त्यावर सापडलेल्या मतदान ओळखपत्रे प्रकरणी ठाकरे गटाने सखोल चौकशीकरिता निवेदन दिले आहे. इतकेच नाही तर कल्याण लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवार वैशाली दरेकर यांनी फेर निवडणूक घ्यावी अशी मागणी केली आहे. पोलीस तपासात मिळालेल्या मतदान ओळखपत्रे हे तब्बल 700 ओळखपत्र मिळाले आहेत. पोलीस तपासात मिळालेल्या मतदान ओळखपत्र ही खरी असल्याचं समोर आल्यानंतर ही ओळखपत्रे मतदारांपर्यंत न पोहोचता रस्त्यावर कशी टाकण्यात आली याचा तपास आता मनपाडा पोलीस करतात. राज्यातील जनता अनेक समस्यांचा सामना करत असताना महाभ्रष्ट युती सरकार त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष करत आहे. या सरकारने जनतेला वाऱ्यावर सोडून दिले आहे. या महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज धुळ्यातील काँग्रेस भवन समोर काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या प्रतिमेस चिखल फेको आंदोलन केलंय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनापूर्वी आणि आंदोलनानंतर किती कुणबी नोंदी झाल्या हे सरकारने श्वेतपत्र काढून जाहीर करावे अशी मागणी ओबीसी नेते बबनराव तायवडे यांनी केली आहे. तसेच मराठा आणि ओबीसी समाजाची दिशाभूल होती असा आरोपही बबनराव तायवडे यांनी केलाय. मनोज जरांगे दिवसेंदिवस ओबीसी नेत्यांवर खालच्या स्तरावर भाषा वापरतात, त्यांची उंची आहे का? मनोज जरांगे ओबीसी नेत्यांचे राजकीय अस्तित्व संपवण्याची भाषा करतात अशी टीकाही बबनराव तायवडे यांनी केली आहे. आगामी निवडणुकीत कोण कोणाला पाडतं हे आम्ही दाखवून देऊ असा इशाराही बबनराव तायवडे यांनी दिलाय. तसेच लक्ष्मण हाके यांचे अभिनंदन, संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाज एकवटला गेला आहे असंही बबनराव तायवडे यांनी सांगितलंय.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्यातील कल्याणी नगर परिसरात झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीच्या वडिलांना जामीन मंजूर झाला आहे. विशाल अग्रवाल यांच्यावर दाखल झालेल्या 3 पैकी एका गुन्ह्यात त्यांना जामीन मंजूर झाल्याने त्यांची तुरुंगातून सुटका होती. मात्र आणखी 2 गुन्ह्यात ते न्यायालयीन कोठडीत असल्याने आरोपी विशाल अग्रवालचा मुक्काम अद्यापही तुरुंगातच असणार आहे. सध्या अख्खं कुटुंब न्यायालयीन कोठडीत आहे. अकोलासह राज्यामध्ये 19 जूनपासून पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे. तर पोलीस भरतीवर जाण्यासाठी विद्यार्थ्यांना ट्रेनमध्ये चढण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. अकोला रेल्वे स्टेशनवर रात्री 1 वाजता मुंबईवरून नागपूरला जाणाऱ्या सेवाग्राम एक्सप्रेसमध्ये पोलीस भरतीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची रेल्वेमध्ये चढण्यासाठी तारेवरची कसरत पाहायला मिळाली. त्यामुळे जोपर्यंत पोलीस भरती सुरू आहे तोपर्यंत विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून रेल्वेमध्ये अतिरिक्त डबे वाढवण्यात यावे अशी मागणी विद्यार्थ्यांकडून होती. उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्याचे इंजेक्शन सापडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 19 जूनपासून राज्यात मोठी पोलीस भरती सुरू झाली आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील 17,000 पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या भरतीसाठी 17,76,256 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. या दरम्यान बीडमधील पोलीस भरतीवेळी उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्य सापडल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. पोलिसांचा धाक उरला नाही का हे पुन्हा एकदा समोर आले. काल सिंहगड रोडवर वडगाव शेरीच्या गणेशनगर कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली. पुण्यात कोयता टोळीने पोलिसांच्या गाडीसह 15 ते 20 गाडींची तोडफोड केली. पुण्यातील वडगाव शेरी परिसरातील गणेशनगरमध्ये ही घटना घडली. 6 कार, 4 रिक्षा, 3 दुचाकी आणि इतर वाहनांची कोयता गँगने तोडफोड केली. गुंडाने धुमाकूळ घालत कोयता आणि दगडांनी वाहनांची तोडफोड केली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळालंय. लोकसभा निवडणूक निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना विरुद्ध मनसे असा सामना रंगताना दिसतोय. कारण आता वरळीत मनसे विरुद्ध आदित्य ठाकरे आमने सामने असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मनसेने पोस्टरबाजी केली आहे. महत्त्वाचं म्हणजे या पोस्टरवर आदित्य ठाकरेंना विधानसभेत पाडण्याचा उल्लेख करण्यात आला आहे. मनसे कार्यकर्ते हर्षल खरात यांनी हे बॅनर लावले आहेत. याच पोस्टरच्या माध्यमातून विधानसभेसाठी मनसे सरचिटणीस संदीप देशपांडे यांना जिंकवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.